ए, मला पकडून दाखव, पकडून दाखव.
पकडतोय. हे बघ, इकडं कोण आलं.
हा हा हा. ए यार, काहीतरी गोड खायचं मन होतंय ना.
हा काकी, काहीतरी बाहेरून गोड मागवू ना.
बाहेरूनच मागवू, त्यापेक्षा मी घरातच काहीतरी बनवते. काय बनवू?
आईस्क्रीम.
हा, मँगोवाले आईस्क्रीम बनवा.
चालेल, मँगोवाली आईस्क्रीमच आज आपण बनवूया.
येस.
येस.
नमस्कार, जान्हवीज किचनमध्ये आज आपण मँगो आईस्क्रीमची रेसिपी बघणार आहोत. मला सांगा, मँगो आईस्क्रीम कोणाला नाही आवडत? आणि आज तर आमच्या बच्चे कंपनीची डिमांड आहे, म्हटल्यावर पूर्ण करायलाच हवी. यासाठी लागणारं साहित्यही फार कमी आहे आणि ही रेसिपी फसतसुद्धा नाही, हिचा बर्फसुद्धा होत नाही. अशी ही न फसणारी आईस्क्रीमची रेसिपी आज आपण बघणार आहोत. साहित्यामध्ये आपल्याला 1 लिटर म्हशीचं दूध घ्यायचं आहे. त्यानंतर अमूलचा कंडेन्स मिल्कचा पॅक आहे किंवा मिल्कमेड तुम्ही घेऊ शकता. 200 ग्रॅमचा टीन, 3 चमचे साखर आणि मिल्क पावडर एक छोटा सॅशे म्हणजे 50 ग्रॅमचा किंवा 3 चमचे मिल्क पावडर इनफ आहे. सगळ्यात महत्त्वाचं इंग्रेडियंट म्हणजे आपलं मँगो, अर्थात हापूस आंबे 2 कापून घेतलेले आहेत. सर्वप्रथम गॅसवर एक जाड बेस असलेली कढई घ्यायची. ॲल्युमिनियम किंवा जर्मेनियमची कढई वापरायची नाही, स्टीलचीच कढई वापरायची. त्यामध्ये आपलं 1 लिटर दूध संपूर्ण ओतायचं. पाणी अजिबात ॲड करायचं नाही, पाण्यामुळे नंतर आईस्क्रीम बर्फाळ बर्फाळ होतं, चांगलं लागत नाही. दुधासाठी कधीसुद्धा मोठा गॅस करायचा नाही, पण खूप बारीकही गॅस करायचा नाही. त्यामुळे मध्यम आचेवरती आपण दूध तापवणार आहोत. दूध थोडं कोमट झाल्यावर त्या दुधातले 3-4 चमचे आपण एका वाटीमध्ये काढून घेऊया आणि यामध्ये थोडंसं केशर मिक्स करायचं. केशर का मिक्स करायचं तर त्याची 2 कारणं आहेत. एक म्हणजे केशराचा फ्लेवर छान उतरतो आपल्या मँगो आईस्क्रीममध्ये आणि मँगो आईस्क्रीमसाठी लागणारा जो पिवळा कलर आहे त्यामध्ये इसेन्स वगैरे वापरण्यापेक्षा तुम्ही केशर वापरा. केशराचा पिवळा रंग खूप छान दिसतो. केशर मिक्स केलं आहे आणि परत हे केशरी दूध आता आपण आपल्या मुख्य दुधामध्ये ओतायचं. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करायचं. हलकीशी येल्लो टिंट यायला सुरुवात होते. जसं जसं दूध उकळतं तसा त्याचा पिवळेपणा उतरतो हळूहळू. दूध चांगलं उकळून घ्यायचं, कंटिन्युअसली स्टरिंग चालू ठेवायचं. दूध अजिबात खाली चिकटू द्यायचं नाही, नाहीतर दूध करपतं आणि हळूहळू साईड्सला त्याचे सॉलिड्स तयार होतात, ते खरवडून घ्यायचे. ते खरवडून घेतले की अजून छान खरपूसपणा दुधामध्ये उतरतो, थिकनेससुद्धा येतो आपल्या दुधाला.
उकळी आल्यानंतर बरोबर 2 ते 3 मिनिटांनी त्याच्यामध्ये मी साखर टाकली. साखरेचं प्रमाण आपल्या आंब्याच्या गोडीवर ठरवायचं. आंबे खूप गोड असतील तर साखर टाकण्याची अजिबात गरज नसते, कारण ऑलरेडी कंडेन्स मिल्कमध्ये आणि मिल्क पावडरमध्ये बऱ्यापैकी साखर असते. साखर विरघळली की मग कंडेन्स मिल्क टाकायचं. 1 लिटर दूध आपण 500 mlवर म्हणजे अर्धा लिटरवर आणलं आहे, तर त्यासाठी 100 ग्रॅम कंडेन्स मिल्क पुरेसं आहे. तेवढं मी ॲड केलं आहे. पुन्हा एकदा ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मिल्कमेड व्यवस्थित मिक्स झालं की मग मिल्क पावडर टाकायची. मिल्क पावडरमुळे पुन्हा जरा व्हाईटिश कलर येतो आपल्याला. तुम्हाला जर जरा व्हाईटिश कलर नको असेल तर तुम्ही आर्टिफिशियल रंग टाकू शकता, ऑरेंज रंग किंवा मँगो कलर जो असतो तो टाकू शकता. आता व्यवस्थित मिक्स झालेला आहे. आता आपण गॅस बंद करूया. निम्मं दूध आटवलं आहे, त्यामुळे याची कन्सिस्टन्सी चांगली थिक झालेली आहे. थोडंसं एक 2 ते 5 मिनटं फॅनखाली ठेवायचं, जरा त्याची जी गरम आच आहे ती जाऊन द्यायची. आणि मग आपला जो आंबा आहे तो ब्लेंड करून ह्याच्यामध्ये टाकायचा. मगाशी ज्या फोडी केल्या होत्या ना त्यातल्या थोड्या फोडी मी बाजूला ठेवल्या आहेत आणि उरलेल्या फोडींचा गर केला आहे चांगला आंब्याचा, आणि तो आता ह्याच्यामध्ये ॲड करते. ॲड केल्यानंतर व्यवस्थित मिक्स करायचा आणि फोडी ह्या नंतर टाकायच्या. तुम्हाला जर फोडी नको असतील तर तुम्ही सगळ्या फोडीचा गर करा, ज्यूस करा आणि तो संपूर्णपणे ह्याच्यामध्ये ॲड करा. आता हे दूध कोमट होईपर्यंत मी नॉर्मल टेम्परेचरला ठेवणार आहे आणि त्यानंतर आपण ते सेट करायला फ्रीजमध्ये ठेवायचं. अर्धा तास झालेला आहे. आता आपण हे मिश्रण एका डब्यामध्ये ओतून घ्यायचं. शक्यतो प्लास्टिकचा डबा बघा. प्लास्टिकच्या डब्यामध्ये हे ओतलं की मग डीप फ्रीजला म्हणजे आपल्या फ्रीझरला ते 1 तासासाठी सेट करायला ठेवायचं. 1 तासानंतर पुन्हा बाहेर काढायचं, चमच्याने व्यवस्थित मिक्स करायचं आणि मग पुन्हा 5 ते 6 तासासाठी फ्रीझरला ठेवून द्यायचं. आपला आईस्क्रीम तयार झालेला आहे. लगेच देऊया बच्चे कंपनीला आणि त्यांची रिॲक्शन बघूया कसं झालं आहे आईस्क्रीम. सहसा आईस्क्रीम घरी बनवलं जात नाही, पण मी मुद्दाम आज ही रेसिपी दाखवते कारण आपण बाहेरचं प्रिझर्वेटिव्ज किंवा व्हेजिटेबल ऑइल असलेलं जे आईस्क्रीम आहे ते मुलांना खाऊ घालण्यापेक्षा घरी जर बनवलं तर ते हेल्दीसुद्धा होतं, हायजेनिकसुद्धा राहतं आणि ओरिजिनल टेस्टसुद्धा मुलांना मिळते. जर का तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा.
मजा आ गया.
कमेंट बॉक्समध्ये आम्हाला तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. खूप खूप धन्यवाद.